बिंदास निर्भीड, बिंदास बातम्यांचं निर्भीड व्यासपीठ, Bindass News. नमस्कार बिंदास. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील कॅनॉट गार्डन परिसरात आपण आहोत. या ठिकाणी एक ऐतिहासिक वस्तू होते. जसं तुम्ही पाठीमागे बघतायत, अतिशय भव्य दिव्य सुशोभीकरण येथे झालेलं आहे. पाण्याचे अ, फवारे उडताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. तर एक अ, महत्त्वपूर्ण अ, वस्तू ज्याला आपण म्हणूया, अशा पद्धतीचं हे एक भव्य दिव्य या ठिकाणी अ, नियोजन करण्यात आलेलं आहे. अनेक दिवसांच्या प्रतीक्षेनंतर या नियोजनाला अ, जे ते चालना मिळालेले आहेत. जवळपास दोन हजार पाच पासून अ, या ठिकाणी हे नियोजन सुरू होतं. छत्रपती संभाजीनगर शहराच्या मूलभूत ज्या काही गोष्टी होत्या त्या मूलभूत गोष्टींना अ, एक प्रकारे चालना या ठिकाणी मिळालेली आहेत. ऐतिहासिक वारसा जपण्यासाठी महत्त्वपूर्ण पावले उचलण्या गेली उचलण्यात आलेली आहेत आणि ही महत्त्वपूर्ण पावले उचलण्यात आल्यानंतरच या ठिकाणी छत्रपती संभाजीनगरच्या स्मारकांपैकी एक भव्यदिव्य झालेलं हे एक स्मारक या ठिकाणी आपण उभा आहोत आणि ते स्मारक म्हणजे वीर शिरोमणी महाराणा प्रताप यांचं भव्यदिव्य होत असलेलं स्मारक. आज तारीख सतरा एप्रिल आहे आणि अ, आत्ता लवकरच म्हणजेच उद्या अठरा एप्रिल रोजी राजनाथ सिंह जे आहेत त्यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये या भव्यदिव्य पुतळ्याचं, या स्मारकाचं या ठिकाणी अनावरण करण्यात येणार आहे. आपण जसं बघतोय तर काही कोट्यवधी रुपयांचा निधी खर्चून या ठिकाणी ही भव्यदिव्य शोभा पाण्याची अ, आणि बाजूला जसं बघितलं आपण तर गार्डन बनवण्यात आलेलं आहे. इकडंही या ठिकाणी हिरवेगार गार्डन बनवण्यात आलेले आहेत. वै वैजापूर तालुक्यामध्ये ज्या पद्धतीनं महाराणा प्रताप यांचा अ, स्मारक होतं त्याचंही सुशोभीकरण करण्यात आलेलं होतं. नवे नवे तर इतर ठिकाणी सुद्धा अनेक स्मारकं आहेत, परंतु छत्रपती संभाजीनगर श- जिल्ह्यातील ही एक प्रमुख चार महानगरांपैकी एक महानगर आहेत आणि या महानगरामध्ये सुद्धा अशा पद्धतीचं वीर शिरोमणी महाराणा प्रताप यांचं स्मारक असावं ही शहरवासियांचीच नव्हे नव्हे तर जिल्हाभरातून एक साध होती आणि दोन हजार पाच पासून या स्मारकासाठी प्रयत्न सुरू होते. आज दोन हजार पंचवीस म्हणजे एप्रिल सुरू आहेत आणि उद्याला आता हे स्मारक जनतेच्या अ, या ठिकाणी दर्शनासाठी खुलं करण्यात आलेलं आहे. आपल्यासोबत या ठिकाणी काही आयोजकांमधून अ, काही मंडळी आहेत. अ, सर्वप्रथम आपलं नाव सांगा.
अ, मी सुरेश मोहन सिंग जोनवाळ, अ, स्मारक समितीचा पदाधिकारी आणि मुख्य आमचे कंवरसिंग भाऊ बैनाडे हे अध्यक्ष आहेत स्मारक सम- समितीचे.
अच्छा. बरं, अ, काय एक लढा होता, दोन हजार पंचवीस आलायत आणि असं ऐकून होतो आम्ही की दोन हजार पाच पासून अ, या ठिकाणी शहरामध्ये महाराणा प्रताप यांचं स्मारक व्हावं अशी अनेक शहरवासियांचीच नव्हे तर जिल्हाभरातून अनेकांची इच्छा होती.
आपल्या महाराष्ट्राचेच नव्हे तर अ, जगभरात विश्वप्रसिद्ध आपले छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक आपल्या क्रांती चौकात आहेत.
तसंच स्मारक आपल्या ऐति ऐतिहासिक शहरामध्ये वीर शिरोमणी महाराणा प्रतापांचं व्हावं अशी मागणी कंवरसिंग भाऊ बैनाडे यांनी दो एकोणीसशे पंच्याण्णवपासून नगरसेवक निवडून आल्यानंतर महानगरपालिकेच्या सभागृहात मांडली. त्यावेळेसचे तत्कालीन नगरसेवक होते प्रदीपजी जयस्वाल साहेब, सध्याचे आपले आमदार, डॉक्टर भागवतजी कराड साहेब त्यावेळेसचे नगरसेवक आणि कंवरसिंग भाऊ बैनाडे ह्या यांनी सभागृहात ठराव पारित केला आणि स्मारक व्हावं अशी महानगरपालिकेमध्ये त्याच्या प्रस्ताव पारित केला. यानंतर दो त्या दोन हजार पाचमध्ये स्मारक कसे बसवावे याचे नियम बदलले. त्या दोन हजार पाच नंतर पुन्हा याला हा विलंब होत गेला. चौदा मे दोन हजार तेवीस रोजी आपल्या संभाजीनगर शहरामध्ये राजपूत समाजाचा एक महासंमेलन झाला अयोध्या नगरीला. त्यावेळेसपासून मग आपले नवनिर्वाचित खासदार संदीप भुमरे साहेब, आपले अतुल सावे साहेब मंत्री आणि डॉक्टर भागवत कराड साहेब, कंवरसिंग भाऊ बैनाडे यांनी सतत पाठ पाठपुरावठा त्यांच्याकडे केला. महानगरपालिके पालिकेचे आपले आयुक्त जी श्रीकांत साहेब यांनी सुद्धा ह्या कामाकरता प्रचंड सहकार्य केलं. निधी उपलब्ध झाला आणि निधी उप उपलब्ध झाल्यानंतर आपल्याला हे स्मारक उद्या आपल्याला उद्घाटन याचं आपल्या देशाचे संरक्षण मंत्री श्री राजनाथ सिंग साहेब यांच्या हस्ते, आपल्या राज राजस्थानचे राज्यपाल हरिभाऊ दा नाना बागडे साहेब आणि आपले स्थानिक मंत्री अतुल सा अतुल सावे साहेब, आपले संजय शिरसाट साहेब पालकमंत्री आणि जिल्ह्यातील आपले सर्व आमदार, आपले कल्याण काळे साहेब खासदार या सर्वांच्या उपस्थितीत उद्या आपला हा वीर शिरोमणी महाराणा प्रतापच्या पुतळ्याचं अनावरण होत आहे.
साधारणतः किती कोटी रुपयांचा खर्च हा, जसं आपल्याला आता भव्यदिव्य असं स्मारक वीर शिरोमणी महाराणा प्रताप यांचं पाहायला मिळतंय, तर हे स्मारक म्हणजे छत्रपती संभाजीनगरची एक शान बनत आहेत. तर साधारणतः किती कोटी रुपयांचा निधी खर्चून इथे डेकोरेशनचं पण अनेक भाग आहेत, जसं की आता आपण बघितलं की पाण्याचे फवारे या ठिकाणी उडत आहेत, बाजूला गार्डन देखील आहेत, एक हिरवं वातावरण आहे आणि मन रमेल अशा पद्धतीचं हे स्मारक आणि परिसर सुशोभीकरण करण्यात आलं आहे.
हे सर्व महानगरपालिकेचा परिसर आहे. आपण ज्यावेळेस महानगरपालिकेत हा स्मारकाचा प्रस्ताव पारित झाला त्यावेळेस आम्ही जागा शोधत होतो. सुरुवातीला आम्ही पदमपुरा एरिया आपला पंचवटी हॉटेल समोरची जागा निश्चित करत होतो, परंतु त्या जागेला काही प्रतिसाद मिळाला नाही. आमच्या समाजाची जागा आहे किराडपुऱ्यामध्ये, त्या ठिकाणी आम्हाला योग्य वाटलं नाही. शेवटी कराड साहेबांनी हे उद्यान कॅनॉट पॅलेसचं उद्या उद्यान ही जागा निश्चित केली. याला महाराणा प्रताप सिंह उद्यान नामकरण केलं. त्याचा ठराव महानगरपालिकेत पारा पारित केला आणि जो काही निधी आहे तो सर्व खर्च महानगरपालिकेने केलेला आहे.
तर मित्रांनो, अशा पद्धतीचं भव्यदिव्य झालेलं वीर शिरोमणी महाराणा प्रताप यांचं हे स्मारक उद्यापासून छत्रपती संभाजीनगरकरांच्या या दर्शनासाठी आणि त्या ठिकाणी अभिवादन करण्यासाठी खुलं करण्यात येणार आहेत. देशाचे संरक्षण मंत्री असलेले राजनाथ सिंह, याबरोबरच राज्याचे अनेक दिग्गज आणि शहरामधील खासदार असलेले संदीपान भुमरे, डॉक्टर भागवत कराड, अंबादास दानवे, संजय शिरसाट पालकमंत्री आणि जे काही आमदार मंडळी आहेत यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये या स्मारकाचं अनावरण उद्या तारीख अठरा एप्रिल साधारणतः दुपारी चारच्या दरम्यान या ठिकाणी चार ते सहा या वेळेमध्ये अनावरण होणार आहेत. आणि हे स्मारक छत्रपती संभाजीनगरकरांचं नक्कीच एक ऐतिहासिक वारसा सांभाळणारं स्मारक बनेल यात शंका नाहीये. नमस्कार बिंदास. छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये एक ऐतिहासिक वास्तू उभारण्यात येते आणि या ऐतिहासिक वास्तूबद्दल आपण अनेक गोष्टी जाणून घेतल्या आहेत. अनेक वर्षांचा संघर्ष, अनेक वर्षांचे प्रयत्न, अनेकांचे प्रयत्न, त्या प्रयत्नाला आता यश मिळतंय. आज सतरा एप्रिल, उद्या अठरा एप्रिल दुपारी चारच्या नंतर ही ऐतिहासिक वस्तू छत्रपती संभाजीनगरकरांना पाहायला आणि दर्शनासाठी उपलब्ध होणार आहेत. याच वस्तू संदर्भात नेमकं काय प्रवास होता आणि काय भूमिका होती आणि उद्याची काय या ठिकाणी रूपरेषा असणार आहेत जाणून घेऊया छत्रपती संभाजीनगर शहरातील नामलौकिक असलेले समाजसेवक डॉक्टर जीवन राजपूत यांच्यासोबत. खूप खूप स्वागत तुमचं. सर्वप्रथम एक महत्त्वाचा मुद्दा आहे की छत्रपती संभाजीनगर हे चार प्रमुख महानगरांपैकी एक महानगर मानलं जातं महाराष्ट्रातील आणि त्या प्रमुख महानगरामध्ये इतक्या दिवसानंतर वीर शिरोमणी महाराणा प्रतापांचा स्मारक त्या ठिकाणी उभारण्यात येत आहे, ज्याचं अनावरण संरक्षण मंत्री जे आहेत देशाचे त्यांच्या हस्ते होत आहेत. हा योग जुळून आला आहे. नेमकं काय पार्श्वभूमी आहेत आणि काय भावना आहेत आज समाजाची?
अ, सर्व समाज बांधव जवळपास अ, मागच्या दोन तीन वर्षापासून जे प्रयत्न करत आहे आणि मागच्या पस्तीस वर्षामध्ये जो काही संघर्ष केला आहे, म्हणजे प्रत्येक अ, समाज बांधवाने केलेला आहे, बरेच समाज बांधव त्यामध्ये आहे आणि त्यासाठी डॉक्टर भागवत कराड साहेबांनी सुद्धा प्रयत्न केला होता, त्यांनी ही जागा मिळवून देणं, त्यासाठी करणं करणं वगैरे. अतुल सावे साहेब आहेत, म्हणजे सर्वांचा संघर्ष आता तो पूर्णत्वाला आलेला आहे. खरं तर मागच्या वर्षी जेव्हा दोन हजार तेवीसला जसं महामेळावा झाला होता, आदरणीय राजनाथ सिंग साहेब आले होते आणि त्याच वेळेस हा सुद्धा प्रोग्राम प्लॅन होता, परंतु त्याचा पुतळ्याची विलंब झाला आणि त्यावेळेस साहेबांनी शब्द दिला होता त्या स्टेजवरून की मी पुतळ्याच्या अनावरणासाठी येईल.
आणि त्या अनावरणाचा जो शब्द दिला होता त्याचा साहेबांनी तंतोतंत शब्द पाळला, कराड साहेबांनी फॉलोअप घेतलं आणि समाज बांधवांच्या नजरेमध्ये हा एक चांगला उपक्रम, कारण की वीर शिरोमणी महाराणा प्रताप सिंह हे एका समाजाचे एका धर्माचे नाही, ते सर्वांचेच होते. आपण काही लोक त्यांना लिमिटेशन करून चालणार नाही, त्यांचं पूर्ण विश्वामध्ये त्यांचं नाव आहे आणि सत्याचं, त्यागाचं, समर्पणाचं आणि नीतिमत्तेचं एक स्वरूप त्यांच्या अंगी असल्यामुळे हे सर्व आपल्या युवकांनी ते ला करून घ्यावं ह्यासाठी हा प्रोग्राम होणार आहे.
एक प्रामुख्याने एक महत्त्वाचा मुद्दा चर्चेत येतोय, तर राजनाथ सिंह जे आहेत, संरक्षण मंत्री आहेत, ते छत्रपती संभाजीनगरमध्ये येत आहेत. तर बऱ्याच लोकांची अशी पण कमेंट यायला लागली की डॉक्टर जीवन राजपूत आणि राजनाथ सिंह हे एकमेकाशी बऱ्यापैकी कनेक्टेड आहेत, कारण की एक तुमच्या दोघांचा एक सोशल मीडियावरती फोटो फिरत होता, त्यानंतर लोकसभेच्या वलयामध्ये सुद्धा नाव चर्चेत येत होतं, भाजपकडून उमेदवार डॉक्टर जीवन राजपूत असू शकतात, कारण एवढी मोठी हस्ती जर पाठीशी असेल तर या गोष्टी अशक्य नाही आहेत. आता राजनाथ सिंह पुन्हा या ठिकाणी शहरात येत आहेत आणि एवढं मोठे संरक्षण मंत्री, एवढं मोठं व्यक्तिमत्व शहराला अनावरणासाठी येत आहेत केवळ एका स्मारकासाठी, तर ही एक गौरव गर्वाची बाब आहे. परंतु राजनाथ सिंह यांच्या पुढाकारानं तुम्ही भविष्यामध्ये भाजपच्या सोबत चालण्यासाठी कुठं तयार होणार आहात का, किंवा त्या पद्धतीची काही पावलं उचलले जातात का, काय सांगाल?
नाही, आपण कर्म करत राहावं हेच आपण वीर शिरोमणीच्या मार्फत आपण शिकतो. राहिली गोष्ट तुम्ही राजकारणाची विचारला तर जे इथले आपले नगरचे कराड साहेब असेल, अतुल सावे साहेब असेल, इथले जिल्हा अध्यक्ष असतील, माझं प्र प्रखर जे काम आहे ते हिंदुत्वाचं काम आहे. बावीस वर्षामध्ये त्याच काम मी केलेलं आहे. आणि विकासासाठी जर जायचं असेल तर जर मला राजकारणामध्ये जायचं असेल तर एकच पार्टी नक्कीच तिथे असेल माझ्यासाठी. आणि राहिली गोष्ट राजनाथ सिंग साहेबांचं आशीर्वाद आहेच आणि इथले सर्वांचे सुद्धा मार्गदर्शन आहे, आशीर्वाद आहे. आणि तुमची सर्वांची इच्छा जेव्हा होईल, जर तसं फोर्स केला गेला तर तो सुद्धा क्षण भविष्यामध्ये येऊ शकतो. आणि सध्या मी आनंदी आहे, ज्या ठिकाणी आहे मी खूप आनंदी आहे. आजही ते येत आहेत, मला खूप आनंद आहे की आपण भेटणार आहोत त्यांना. आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली ज्या पुतळ्याचं अनावरण होतं आहे अनावरण, हा तसा म्हटलं तर गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्राने घेतलेला प्रोग्राम आहे. म्युनिसिपल कॉर्पोरेशनच्या अंडर हा शासकीय प्रोग्राम आहे. बरेच काही नियमावली तिथं आहे, त्यामुळं जे नियम आपल्याला पाळायचे आहे ते सर्व जनतेला पाळायचे आहे. आणि हा काही कोणत्या एका व्यक्तीचा ना प्रोग्राम नाही आहे, कराड साहेबांनी घडवून आणलेला प्रोग्राम आहे आणि तो महानगरपालिकेच्या मार्फत सगळ्या संभाजीनगरवासियांना किंबहुना पूर्ण मराठवाड्याच्या लोकांना तो समर्पित आहे.
एक शेवटचा महत्त्वाचा प्रश्न आहे, विषयाशी आधारित नाही आहे, परंतु ओघामध्ये तो लोकांना जाणून घ्यायची त्याची उत्कंठा आहे, इच्छा आहे. ग्रामीण भागामध्ये आम्ही जेव्हा फिरतोय तर बऱ्याच ठिकाणावरून लोकांच्या अशा प्रतिक्रिया येत आहेत, जे भाजपचे पदाधिकारी आहेत, सर्वसामान्य लोक आहेत, की त्यांची अशी इच्छा आहे की भाजपला एक जिल्हा पातळीवर एक स्ट्रॉंग मजबूत नेतृत्व मिळावं, जे सार्वभौम म्हणजे विकसनशील असेल, त्यानंतर युवकांचा विचार करणारा असेल, महिलांचा विचार करणारा असेल आणि सगळ्यात महत्त्वाचा ग्रामीण भागाला जोडलेला आणि शहरामध्ये असलेला भाजपचा जो पदाधिकारी आहेत, जो कार्यकर्ता आहेत त्याच्याशी जोडलेला असेल, त्याच्यासाठी उपलब्ध असेल, तर असं एक नाव म्हणून डॉक्टर जीवन राजपूत यांचं नाव समोर येतं आहे. तर कार्यकर्त्यांच्या आग्रहास्तव जर कार्यकर्त्यांचा आग्रह राहिला की तुम्ही भाजपमध्ये यावं, तर त्यांच्या आग्रहाला तुम्ही कशा पद्धतीनं भूमिका तुमची असे असणार आहेत, काय सांगा?
नाही, मी एक साधा कार्यकर्ता आहे आणि मला जे काही काम इथले पदाधिकारी असतील, आदरणीय फडणवीस साहेब असतील, ते काय देतील, मला झाडू मारायचं काम जर दिलं तरी माझं काम एक स्वयंसेवक म्हणून काम करणं. मला पदाची किंवा अभिमानाची किंवा स्वाभिमानाची असं काही मला हाव नसते. आम्ही डॉक्टर म्हणून सांगतो की आम्हाला जितक्या ग्राउंडला काम करता येईल तितक्या ग्राउंडला काम करण्यासाठी आमची तयारी असते. जे काही सांगितलं गेलं तसं आम्ही नक्कीच भविष्यामध्ये करू शकतो अशी मला आशा वाटते.
जे आर फाउंडेशनचं काम सुरू आहे, गावागावामध्ये तुम्ही पोहोचतायत, कुठलाही उद्देश नाही आहे, कुठलीही गोष्ट अपेक्षित नाही आहे. या सगळ्या गोष्टी ज्या सुरू आहेत जनतेसाठी, ज्या शिब आरोग्य शिबिरं असतील, त्यांच्या मूलभूत गरजा असतील, वेगवेगळ्या ठिकाणी एक पंचवीस तीस लोकांची तुमची टीम काम करते जे आर फाउंडेशन नावानं. ज्यांना म्हणजे जे आर म्हणजे जीवन राजपूत असं मी म्हणणार नाही, जसं की तुम्हीच सांगितलंय की जनसेवा राष्ट्रसेवा असं काहीतरी तुमचं ते ब्रीद आहे, तर त्याचा उद्देश नेमकं काय आहे जे आर फाउंडेशन? मग लोकांमध्ये एक वेगळी प्रतिभा तयार होत चाललेली आहे.
नाही, कोणत्याही फाउंडेशनचा किंवा कोणत्याही सेवेचा उद्देश असावा असं नाही. माझाही तसा काही उद्देश नाही. मी पहिलेही काम करत होतो, मागचे बावीस वर्ष झाले आपण ग्रामीणमध्ये काम करत आहोत. परंतु आता जसं लोकसभेचा फॉर्म मागे भरला, थोडे राजकारणामध्ये थोडंसं वळलं गेलं, त्यामुळं लोकांच्या तशा भावना होणं किंवा विचार येणं हे काही चुकीचं नाही आहे. त्यामुळे जे काही भविष्यामध्ये वेळेनुसार ज्या ज्या म्हणजे कार्य माझ्या हातात येतील किंवा प्रभू राम जे आपल्याला देतील तसं आपण मार्गाला जायला पाहिजे असं मला वाटतं.
राजनाथ सिंह यांना उद्या तुम्ही भेटणार का? त्यांच्याशी काही या विषयावर काही वार्तालाप करणार का, किंवा इतर काही गोष्टी त्या भेटीदरम्यान काही होणार का, काय सांगा?
नाही, भेटणार, ते आदरणीय आहे, फडणवीस साहेबांना भेटणार, जे काही व्यक्तिमत्व येतील ते भेटणार. आणि ते एक गव्हर्नमेंटचं प्रोटोकॉल असणार आहे, काही अडचणीसुद्धा यामध्ये असू शकतात. काही असंही होऊ शकतं की भेटी होणार नाही, परंतु भेट होऊ शकते, होऊ शकणार नाही. परंतु अशा गोष्टी अशा भेटीमध्ये असं काही विषय होत नसतो. हे फक्त आदरणीयांना भेटणं, त्यांना स्वागत करणं, आपल्या शहरामध्ये येत आहे, आपल्या पुणे जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्या बऱ्यापैकी बॅनर्स आपण स्वागताचे लावलेले आहे, पेपर्स असेल, माध्यमं असेल, सर्वांना आपण आवाहन करतोय की सर्वांनी या प्रोग्रामसाठी यावं आणि शोभा वाढवावी.
शेवटचा एक महत्त्वाचा प्रश्न आहे, छत्रपती संभाजीनगरच्या ऐतिहासिक जो ठेवा आहे त्या ऐतिहासिक ठेवामध्ये हे वीर शिरोमणी महाराणा प्रतापांचं जे स्मारक आहे ते आता वृद्धिंगत त्या ठिकाणी झाले आहेत आणि शोभा आणखी वाढली. तर ही स्मारकाचं अनावरण होत असताना समाजासाठी प्रमुख कुठली आव्हानं तुम्ही करणार, की कुठल्या गोष्टी स्मारकाला अनुसरून असाव्यात किंवा समाजानं कशा पद्धतीने स्मारकाच्या बद्दल अलर्ट राहिलं पाहिजे किंवा या सगळ्या गोष्टीबद्दल समाजाला काय संदेश द्याल तुम्ही?
मी माझ्या सर्व महाराणा प्रेमींना, सर्व सकल हिंदू समाजांना आणि प्रत्येक व्यक्तीला मी हे सांगू इच्छितो की ठीक आहे ना, आपण आपलं हे शहर पहिले गेट म्हणजे त्या म्हणजे बावन्न गेट होते आपल्या दरवाजांचं शहर ओळखलं जायचं. परंतु मला मागच्या काही कालावधीमध्ये असं क- दिसतंय की काही पुतळ्यांचं शहर तर होऊ नये, त्यामुळं पुतळ्यांमध्ये आपण नक्कीच त्यांचा आधार ठेवण्यासाठी आपण पुतळे पाहिजे आणि तसे आता झालेले पण आहे नशिबाने, आणि सर्वांचा सपोर्ट आहे, सर्व त्यामध्ये चांगले तयार आहात. परंतु युवकांनी चांगल्या मार्गाला जाणं, नशेखोरीला कमी करणं, गुन्हेगारी कमी करणं, माता भगिनींना रिस्पेक्ट करणं, नीतिमत्तेचं राजकारण करणं आणि या शहराचं आणि या मराठवाड्याचं कसं विकास होईल ह्या मार्गाने आपण सर्व शहरवासियांना, सर्व समाज बांधवांना कळकळीची मला वाटतं आपण विनंती करू शकतो. जसं आम्ही सुद्धा आता मागच्या महासंमेलनाच्या दिवशी चौदा मागण्या होत्या, त्यातली ही सुद्धा एक मागणी होती, आर्थिक विकास महामंडळाची मागणी होती. जर आपण राजपूत समाजाचा एक विषय घेतला तर तर त्या संबंधामध्ये हे शहर राजपूत समाजासाठी एक केंद्रबिंदू आहे. नव्वद लाख हा समाज पूर्ण महाराष्ट्रामध्ये पसरलेला असून आपल्या ह्या जिल्ह्याच्या चार पाच जिल्हे आजूबाजूला पकडलं तर खूप मोठा केंद्रबिंदू असल्यामुळे या ठिकाणी पाचशे ते हजार बेडचं विद्यार्थ्यांसाठी जसं हॉस्टेल जर करता आलं तर ते मला वाटतं सरकारकडे आपण मागणी उद्या मी बोलता बोलता हे करणार आहे, कारण की त्यामुळे आपल्या विद्यार्थ्यांचं, आपल्या समाजाच्या भविष्याचं काहीतरी तिथे चांगलं होऊ शकतं. कारण की वैयक्तिक लेवलला आपण तुम्हाला माहितीच आहे, अरावली हॉस्टेल आपण करतोय, तिथे पन्नास मुलांचं आपण फ्री ऑफ कॉस्ट ती सेवा देतोय. परंतु सरकारचं हे कार्य आहे आणि सरकारने हे कार्य आता हाती घेतलेलं आहे. आदरणीय फडणवीस साहेबसुद्धा खूप ॲक्टिव्ह आहेत, युवकांसाठी ॲक्टिव्ह आहेत, भारतीय जनता पार्टी पदाधिकारी सगळे ॲक्टिव्ह आहेत. आपल्या इथे किंबहुना पालकमंत्री आपले शिरसाट साहेब ते सुद्धा ॲक्टिव्ह आहेत हॉस्टेलच्या बाबतीमध्ये. तर हॉस्टेलचा हा पुढचा मुद्दा माझा असणार आहे, ज्या ज्यामुळे युवकांना काहीतरी मार्गदर्शन मिळेल.
तर मित्रांनो, उद्या छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये देशाचे संरक्षण मंत्री असलेले राजनाथ सिंह यांच्या हस्ते आणि राज्याचे जे प्रमुख नेते आहेत ज्यामध्ये देवेंद्र फडणवीस असतील, त्याचबरोबर शहरामधील पालकमंत्री असेल, खासदार असतील, आमदार असतील आणि इतर काही महापौर, माजी महापौर आणि नगरसेवकांच्या उपस्थितीमध्ये, यासोबतच समाज बांधवांच्या उपस्थितीमध्ये वीर शिरोमणी महाराणा प्रताप यांच्या स्मारकाचं अनावरण दुपारी चार ते सहा या वेळेच्या दरम्यान होणार आहे. तर या कार्यक्रमाचा सर्वात जास्तीत जास्त नागरिकांनी लाभ घ्यावा आणि हा भव्यदिव्य होत असलेला स्मारक अनावरण सोहळा आपल्या नेत्रदीपक करणारा ठरणार आहे. तर नक्कीच या सोहळ्याला आपण उपस्थिती दर्शवावी असं आवाहन या ठिकाणी डॉक्टर जीवन राजपूत आणि इतर सहकाऱ्यांच्या वतीने करण्यात आलेलं आहे. धन्यवाद.